दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा प्रचार करणार असल्याची घोषणा केली असून यामुळे आता भाजपला मोठा धक्का बसलाय.
मतदारसंघाचे उमेदवार प्रणितीताई शिंदे आमच्या मतदारसंघामध्ये उभारलेले आहेत. आमचे नेते आदरणीय केंद्रीय माजी गृहमंत्री, maharashtra चे माजी मुख्यमंत्री आमचे नेते शिंदे साहेब काल मला बोलून घेतलेले होते. मला त्यांनी पाठीवरती थाप मारून लागा कामाला म्हणले करा म्हणल्यानंतर मी त्यांचं आदेशाचं पालन मी आज करणार आहे. मी शिंदे साहेबांचं कार्यकर्ता आहे. मी शिंदे साहेबांचं मला जाणीव आहे. मला मंद्रुपचं विकास काम आज तालुक्यामध्ये, सीना भीमा खोऱ्यामध्ये भरपूर त्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणा, maharashtra मध्ये भरपूर त्यांनी विकासाचे कामं केलेले आहेत. शिंदे साहेब देशाच्या एक युनोमध्ये अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना देखील भारत देशाचा विचार युनोमध्ये मांडण्यासाठी कोण हुशार आहे म्हणलं तर तज्ज्ञ आहे म्हणलं तर शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी निवड झालेलं होतं. अशी एक मोठी व्यक्ती आज देशाचं युनोमध्ये बसून विचार केलेला व्यक्ती आज केंद्रीय गृहमंत्री, maharashtra चे मुख्यमंत्री असं अनेक या ठिकाणी पदं भोगवलेले आमचे नेते भरपूर या ठिकाणी मंद्रुपला सुद्धा त्यांनी भरपूर या ठिकाणी विकासाचं काम, ग्रामीण रुग्णालय, आज I T I म्हणा, क्रीडा संकुलन म्हणा, आज प्रत्येक समाजाला समाज मंदिर म्हणा. विशेष सांगायचं म्हणजे तालुक्यातून सर्व देवांचं ते आज मळशीदप्पाचं आमचं तीर्थक्षेत्र आणि माशीदप्पा भंडरगोट्याचे तीर्थक्षेत्र म्हणा, हत्तरसंग कुडलचं तीर्थक्षेत्र म्हणा, कुंभारीचं गेनशील मुत्याचं तीर्थक्षेत्र म्हणा, हत्तूरचं सोमेश्वरचं तीर्थक्षेत्र म्हणा, अशी हे देवस्थानचं सर्व तीर्थक्षेत्र देखील साहेब मुख्यमंत्री असताना केलेले आहेत. भरपूर काम त्यांच्याकडनं झालेले आहे. आणि आज भीमा नदीला केटीवर म्हणा, सीना नदीला केटीवर म्हणा, हे सर्व देवकते साहेब, शिंदे साहेब हे सर्व या, या ठिकाणी विकासाचं काम या ठिकाणी केलेले आहे. मंद्रुपला देखील गांधी भवन म्हणा, प्रत्येक समाजाला समाज मंदिर म्हणा, असे हे सर्व कामं केलेले आहेत. आणि आम्हाला त्यांचे फार आमच्यावरती उपकार आहे. शिंदे साहेबांचा आम्हाला विसरता येत नाही.
आम्ही म्हणून प्रणित ताईंना, आमच्या ताईंना निवडून देण्यासाठी आम्ही खरोखरच आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते, आमचे नेते मंडळी एकत्रित बसून मंद्रुप भागामध्ये आणि मंद्रुपमध्ये आम्ही प्रणित ताईला भरघोस मताने निवडून आणणार आहे. त्या ठिकाणी भरपूर आम्ही लीड देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.